धनगर समाजाने मेंढ्यासह केले रास्ता रोको आंदोलन. धनगर आरक्षणासाठी बुलढाणा ते अजिंठा रास्ता रोखला. गेल्या 9 दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धनगर समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू आहे. सरकारने अद्यापपर्यंत दखल न घेतल्याने धनगर समाज आक्रमक झाला असल्याने आता रस्त्यावर उतरून आंदोलन करायला लागला आहे. देऊळघाट येथे धनगर समाजाच्या वतीने मेंढ्यासह बुलढाणा ते अजिंठा रस्ता रोखला असून रास्ता रोको आंदोलन सुरू केले आहे. सरकारविरोधात घोषणाबाजी करण्यात आली.
असं कसं देत नाही?
आरक्षणाच्या हक्काचा असा कसा देत नाही?
त्या सरकारनं वंचित ठेवू नये. आमच्या लहान मुलाबाळांचा प्रश्न आहे. आमचा समाज हा वनवन शिळ्या मेंढ्या भटकणारा समाज आहे. हा खरा समाज आमचा हा वनवनी रात्रंदिवस 24 तास जंगलामध्ये असतो आणि आम्ही खरे भटके समाजाचे लोक आहे. हिची जाण 75 वर्षापासून आमच्या झालेला अन्याय 2001 मध्ये GR निघाला, ते धनगर समाजाचा सूची 36 मध्ये आमचा ST प्रवर्गात समावेश केलेला आहे. त्याची अंमलबजावणी होण्याची बाकी आहे. एवढी शासनाला विनंती आहे. या निमित्तानं आम्ही.